तर मित्रांनो, आज आमच्या संदीप भाऊ शेंडे यांनी banded Krait आणला. एका विहिरीमध्ये पडलेला होता आणि विहिरीमध्ये पडले असल्यामुळे शायद लोकांनी याला दगडाने मारलं असतील असा आम्हाला अंदाज वाटून राहिला आणि याला दोन खूप मोठ्या मोठ्या जखमा आहेत. तरी संदीप भाऊच्या आग्रहास्तव आम्ही आता याचं काहीतरी उपचार, प्रथम उपचार करत आहोत. परत उद्याला स्प्रे वगैरे घेऊन दवाखान्यात वगैरे नेऊन याला आम्ही बरोबर बँडेज वगैरे करू. तरीसुद्धा बघू शकता मित्रांनो, सर्वांना जगण्याचा अधिकार आहे, तसंच सापांना सुद्धा, प्राण्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. म्हणून कृपया असं कोणी हरकते करू नका की जेणेकरून सापाला इजा होईल, त्याला दुःख होईल आणि तो कालांतराने मरण पावेल. जसा आपल्याला जगण्याचा अधिकार आहे तसा सुद्धा आप या सापाला सुद्धा आहे. आज त्या विहिरीमध्ये साप पडलेला होता आणि लोकांनी दगडाने मारलं. बघू शकता, ही जखम दगडाचीच आहे, खूप मोठी जखम आहे. परत आणखी एक जखम आहे, ते तुम्हाला दाखवेलच मी. तरी कृपया मित्रांनो, असं काही प्रकार करू नका जेणेकरून त्या सापांनाही त्रास होईल आणि आपल्याला होईल. सर्पमित्र परिवार अड्याळ सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. तरी सर्वांना नम्र विनंती आहे की कृपया सापाला मारू नका, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. तसेच कुणाच्या घरात अथवा परिसरात साप आढळल्यास आपण कॉल करू शकता. चोवीस तास सेवा उपलब्ध आहे. सर्पमित्र परिवार अड्याळ. तसेच मारण्यापेक्षा वाचवण्यामध्ये आनंद खूप आहे. तरी हा सतरंजा जातीय साप आहे आणि खूप दुर्मिळ असा साप आहे. याला banded Krait सुद्धा म्हणतात. खूप सुंदर असा साप. पण कृपया कोणी असा प्रकार करू नका जेणेकरून सापांना त्रास होईल. कृपया दगड वगैरे मारू नका. थोडं दिलं. मी सर्पमित्र ashik naitame आणि आम्ही आज बँडेड पकडला होता, परंतु लोकांनी दगड मारले आहेत. विहिरीमध्ये साप होता, त्यांना खूप मोठ्या मोठ्या जखमा आहेत. तर आता आपण उद्याला टीचर्स वगैरे करू. परंतु जर कोणी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर केले नसतील आणि सबस्क्राईब केले नसतील तर ashik naitame सर्पमित्र अड्याळ या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रत्येकाने लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय लंकेश. बरं, त्याच्या अवयवाला काही लागला नाही तर नाही का टीचर्स मारू आता आपण उद्या हे भेटल्यावर काही टेन्शन नाही.
हे घे, हे घे.
कमलेश कमी कर बोल.
गहरी आहे ना जगह हे वाली. लई गहरी आहे.
होते होते सब हो जाएगा, टेंशन मत ले.
ढक्कन पे लेयर डाल उसको.
ये थोड़ा पोछे दे इसको, फ्रेश कर लेते ना थोड़ा.
बचा बचा.
दगडाचे मारो मामा.
मान वरती आणलं ना?
खालचं खालचं ते हे खालचं हे केलं.
मान वरती आणले ना?
काय नाव टेन्शन नको घेऊ तू. झिरो होईल.
जखम खालती गेली का?
हम्म.
जखम खाली गेली.
थोडा वर कशी हलका.
हम्म.